वामनभाऊ महाराज यांच्या नारळी सप्त्याचा सांगताचा कार्यक्रम झाला आहे. मुख्यमंत्री फडणवीस, पंकजा मुंडे आणि बरेच आमदार जे आहेत ते बीड जिल्ह्यामधले होते. जिल्ह्याबाहेरून देखील आमदार, माजी आमदार देखील आले होते. या गावातील ग्रामस्थ नेते मंडळीत भाविक माझ्यासोबत आहेत. तर थोडं इकडे या, काय प्रतिक्रिया, कार्यक्रम पार पडलाय आनंदाच्या वातावरणात?
आज या ठिकाणी संत वामन भाऊ महाराज यांचा 93वा नारळी अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी मोठ्या आनंद उत्सवामध्ये साजरा पडलेला आहे, आपला उत्साहामध्ये पार पडलेला आहे. या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक भक्त या अखंड हरिनाम सप्त्यासाठी महाप्रसाद घेण्यासाठी इथं भाविकाची गर्दी झालेली आहे. आणि आज या ठिकाणी आपल्या या अखंड हरिनाम सप्ताहासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच आपल्या जालन्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे साहेब या ठिकाणी अनेक राजकीय मंडळी या ठिकाणी आलेले आहेत या भाऊच्या प्रसादासाठी. आणि या ठिकाणी येऊन जो आनंद त्यांना या ठिकाणी या सभा आपल्या धर्ममंडपामध्ये भेटतो तो आनंद त्यांना कुठंच भेटत नसेल. सर्व मंडळी या ठिकाणी येऊन त्यांनी जे भाविक भक्त येतं त्यांच्याशी संवाद साधला आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये
खरं तर मुख्यमंत्री येतील किंवा नाही येतील अशी काही धाकधूक होती?
असं काही वाटलं नव्हतं. त्यांनी वामन भाऊचा सप्ताह म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी मुख्यमंत्रीचं काही कोणी पण येणार, भाऊचा वाचासिद्धी संत होते ना, भाऊचा शब्द वायाला जाणार नाही महाराज. या ठिकाणी मुख्यमंत्री तर येणार आणि सर्व जे काही राज्य मंत्रिमंडळ आहे ज्यांची ज्यांची इच्छा होईल या सप्ताहासाठी यायची ते सुद्धा या ठिकाणी येऊ शकतात.
एक बारकाईनं जर निरीक्षण केलं, ज्यावेळेस सत्कार होत होते, पंकजा मुंडे असतील, बाकी भीमरावजी धोंडे असतील, बऱ्याचचे सत्कार झाले, टाळ्यांचा मोठा कडकडाट पाहायला मिळाला. पण ज्यावेळेस धसांचा सत्कार झाला, सुरेश धसांचा, त्यावेळेस मात्र टाळ्या कमी वाजल्या. का बरं? का महाराज?
ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेब असतील, ताई साहेब असतील यांचा सत्कार करताना टाळ्याचा कडकडाट झाला, पण बीड जिल्ह्याचं काही गेल्या दिवसामध्ये जे जातीचं राजकारण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे त्यामुळं लोकांच्या काही भावना असतील, त्यामुळं त्यांनी टाळ्या वाजवल्या नसतील, काय ते त्यांचा प्रश्न आहे. परंतु ताईसाहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आल्याच्या नंतर भाविकांनी टाळ्याच्या कडकडाच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे.
काय फडणवीस साहेब काय बोलले, ऐकायला मिळालं का तुम्हाला?
फडणवीस साहेब बोलले ना.
काय बोलले?
आम्ही गडाचे चांगली व्यवस्थित सुधारणा करू आणि आम्ही त्यांना दत्तक आणि ते आम्हाला दत्तक असा एक त्यांनी शब्द दिला. आणि आम्ही याचं पाणी आणू, उजनीचं पाणी आणू असा त्यांनी एक शब्द दिला. आणि बीड जिल्हा हा मराठवाडा आहे, सुजलम सफलम करू असं त्यांनी शब्द देऊन गेले.
या सप्त्यामध्ये सगळे जाती धर्माचे लोक एकत्रीकरण आले.
हा, आले ना, आले ना, आले ना, आले.
आता काय उद्या
मुस्लिम बंधू आले, सगळे आले, मुस्लिम बंधू आले.
टाळ आणि मृदंगाचा आवाज जे आहे ते पूर्णतः कमी होणार आहे, काय प्रतिक्रिया?
कमी वैराग्यमूर्ती श्री संत वामन भाऊ महाराज यांचा 93वा अखंड हरिनाम सप्ताह मौजे घाटशीळ पारगाव येथे उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, लोकनेत्या आणि पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे या उपस्थित राहिल्याने ग्रामस्थांमध्ये नवचित चैतन्य निर्माण होऊन हा सप्ताह दरवर्षीपेक्षा मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्याबद्दल मी घाटशीळ ग्रामस्थाचे अभिनंदन करतो.
पूर्ण किती भाविक या ठिकाणी आले असतील असा काही अंदाज आहे का महाराज?
या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक आलेले आहेत. इथं कोणी त्यांची उपस्थिती सांगू शकत नाही, माप नाही करता येणार. हा वामन भाऊ महाराजांचा सप्ताह आहे. वारे हाती माप चाले सज्जनाच्या, कीर्तिमुखी त्यांच्या नारायण, अशा प्रकारे हा सोहळा आहे.
पोलीस प्रशासनानं, बीडच्या प्रशासनानं एकदम चांगलं नियोजन केलं होतं असं दिसलं का?
हो, एकदम भारी. पोलीस प्रशासनाचं नियोजन एकदम अगदी कडक होतं. कुणालाही असा मोकट प्रवेश आतमध्ये दिला नाही त्यांनी, काही नाही. एकदम शिस्तीमध्ये आणि सगळ्यांना एकदम व्यवस्थित असं चांगली हे दिली त्यांनी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या भाविकांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स या घाटशीळ पारगावमधून मिळतील का? मुख्यमंत्री या ठिकाणाहून आता परत रवाना झालेत मुंबईच्या दिशेने, आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सुरेश जुबडिया, घाटशीळ पारगाव, बीड.